दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आयोजन करण्यात आले, कारण या नावाचे अनेक लोक चे फॉर्म भरले गेले, नेमकं काय? प्रकाश
भाजपला आपला पराभव जवळ दिसू लागला आहे. निवडणुकीची तारीख ज्याप्रमाणे जवळजवळ येत चालली आहे त्यानंतर भाजपचं संतुलन बिघडत चाललेलं आहे. यापुढे सुद्धा असे अनेक प्रकार करण्याचे प्रयत्न कर प्रयत्न करतील. आपल्याला माहिती आहे की ह्या लोकसभेमध्ये स्मिता वाघ नावाचे दोन मतदार आम्हालासुद्धा सापडलेत, पण निवडणूक लढताना खिलाडू वृत्तीप्रमाणे निवडणूक लढवली पाहिजे आणि ज्यांना आपला पराभव समोर दिसतो, ज्यांच्या पायाखालची वाळू सरकते, त्यांना अशा सगळ्या गोष्टी करण्याची गरज लागते. ज्या उमेदवार आलेला आहे त्याचं नाव करणसिंग संजय पवार असताना, त्याचा आधार कार्ड त्या नावाने असताना, त्यांनी स्टॅम्प पेपरसुद्धा त्या नावाने घेतलेला असतानासुद्धा अधिकाऱ्यांवर दबाव आणून त्याचं करण संजय पवार नावाचं उमेदवारी अर्ज दाखल करून कुठेतरी लोकांची दिशाभूल करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे. पण लोक, जसं मी मागे त्या दिवशी एका मीटिंगमध्ये सांगितलं की जळगाव नगरी सुवर्ण नगरी आहे, इथे सोन्या सोन्याची नगरी आहे, तर इकडच्या लोकांना चोवीस कॅरेट सोनं आणि बेंटेक्सचा फरक कळतो. त्याप्रमाणे ओरिजिनल करण पवार हा जो सो सुवर्ण चोवीस कॅरेट आहे आणि जो करणसिंग संजय पवार हा बेंटेक्स प्रकार आहे, लोकांच्या लवकर लक्षात येतो.
देखील दाखवलेले आहे. जे फॉर्म वगैरे आहे किंवा ज्याचे स्टॅम्प पेपर आहे ते कोणी घेतलेले गेले आणि कोण?
जिल्हाधिकाऱ्यांनी नाव सुद्धा बदल केलेला आहे.
आपण तुम्हाला मी मा प्रेसच्या माध्यमातून सांगितलं की भरतकुमार गोरे नावाचा जे आमदारांच्या चाळीसगावमधील आमदारांच्या ऑफिसचा कर्मचारी आहे, त्यांनी तो स्टॅम्प आणलेला आहे. ज्यांनी नोटरी केली आहे ती नोटरी आपण पाहिली असेल, तीनशे ब्याऐंशी आणि तीनशे त्र्याऐंशी सलग दोन याच्यात झालेले आहेत. अर्ज दाखल करताना सुद्धा पावणे तीनच्या सुमारास म्हणजे चौदा एकेचाळीस चौदा एकोणपन्नास अशा वेळेत ते अर्ज दाखल झाले आहेत आणि त्या अर्जावर ज्यांची हस्ताक्षर आहे त्या दोन्ही अर्जावरचे हस्ताक्षर सारखी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही उमेदवारांचे सूचक हे भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत.
सत्ताधारी आमदार किंवा मंत्री जे असेल त्यांचा असा दावा आहे की पाच लाख लीडनं ही त्यांची सीट जाणार आहे. तर मग आता आता हे जे करतात ते करण पवार नावाचे, तर कशा पद्धतीचे राजकारण करतात?
ज्याच्याकडे पाच लाखाच्या लीडचा जर आत्मविश्वास असता तर त्याला सर्व असे उपद्व्याप करण्याची गरज लागली नसती. तर त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की ह्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, ह्यांना पराभव समोर दिसतोय, म्हणून त्यांना असे डुप्लिकेट प करण पवार शोधायची गरज लागली आहे.
प्रकरण निकाली काढलेलं आहे. आता या संदर्भात आपली पुढची भूमिका काय असणार?
कसं आहे, ते असलेले अधिकारी जे आहेत त्यांच्यावर काहीतरी प्रेशर्स असतं, पण त्याच्यामध्ये आम्ही सर्व आमच्या गोष्टी निदर्शनास आल्या आहेत, तर त्याच्यामध्ये जी काही कारवाई करायची आहे त्याच्याबद्दल आम्ही पक्षाशी बोलून त्या कारवाई करण्याच्या तयारीत आहोत.
सत्ताधिकाऱ्यांनी या संदर्भात दबाव टाकला असेल असं वाटतं का तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी?
लक्षात घ्या, जर दबाव टाकला नसता तर डॉक्युमेंटरी प्रूफ्स करण नावाचे, करण संजय नावा संजय पवार नावाचे नसतानासुद्धा करण संजय सिंग संजय पवार, त्याच्या करण संजय सिंग पवार आहे, करण सिंग संजय सिंग पवार म्हणजे त्याच्या वडील नावाच्या पुढे सिंग आणि वडिलांच्या नावापुढे सिंग असताना राजकीय दबावापोटी त्यांना ते घ्यावं लागलं आणि तो डिक्लेअर करावा लागला, कारण त्यांना दुसरा करण पवार तिथे आणखीन सापडला नाही. तो सापडला असता तर असे प्रकार करायची गरज लागली नसती.
बहुजन वंचित आघाडीचा पण उमेदवार केलेला आहे जाहीर, पण तो नेमकं कोणाचा?
आत्ता आपण जर पाहिले असतील तर चौदा उमेदवार आहेत, त्यात स्मिताताई आणि करण पवार हे दोन सोडले तर बारा अपक्ष आहेत. आणि या अपक्षांची जर माहिती घेतली तर आपल्याला दिसेल की याच्यातले बहुसंख्य उमेदवार हे भाजपचे पदाधिकारी आहेत. मी दोन जणांची माहिती आपल्याकडे दिली, पण इतरसुद्धा जे पदा जे उमेदवार उभे आहेत हे ऑन रेकॉर्ड भाजपचे पदाधिकारी आहेत हे आपल्या निदर्शनास येईल. मग ते अल्पसंख्याक उमेदवार असतील, आपल्या मागासवर्गीयमधले उमेदवार असतील, ही सगळी जी उमेदवार उभी करण्याची, कारण ही त्यांची धडपड ही त्या समाजाची मतं ह्या अपक्ष उमेदवारांनी खावीत आणि शिवसेनेचा लीड कमी करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. पण लोक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत, त्यांच्या असा या सगळ्या गोष्टीला ते बळी पडणार नाहीत.
म्हणजे भाजपाची बी बी टीम असं म्हणायचं आपल्याला?
शंभर टक्के ही पूर्ण भाजपची बी टीम आहे. सगळ्या रणनीत्या करून त्यांचे सगळे जे डावपेच फेल ठरले त्याच्यामुळे हे सगळे प्रकार त्यांना करावे लागले.